नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता मी असं बघितलं की खूप लोकांना एडिटिंग शिकण्याची इच्छा असते, पण त्यांना सुरुवात कुठून आणि कशा प्रकारे करायची हेच जमत नाही. म्हणून मी तुमच्यासाठी एक कंप्लीट एक बेसिक व्हिडिओ editing course तयार केलेला आहे खास तुमच्यासाठी. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये या कोर्सबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, या कोर्समध्ये तुम्हाला काय काय शिकायला भेटणार आहे आणि कशा प्रकारे हा आपला कोर्स होणार आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कशा प्रकारे हा कोर्स घ्यायचा आहे हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करायला शिकायचे असेल मोबाईलवरून तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि हा कोर्स नक्कीच घ्या, ठीक आहे. तर चला मित्रांनो, आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी मी तुम्हाला हे सांगून देतो की आपल्या या कोर्समध्ये कोणकोणते ॲप्सवरती मी तुम्हाला बेसिकपासून एडिटिंग करायला शिकवणार आहे. जसे की पहिला जो काही आपल्या या कोर्समध्ये एपिसोड असणार आहे तो म्हणजे आपला अलाइट मोशनचा असणार आहे. आता अलाइट मोशनमध्ये बेसिकपासून मी तुम्हाला सगळं काही या कोर्समध्ये शिकवले, जसे की बीटमार्क वगैरे कशा प्रकारे लावायचे, गाण्याला गाणं कसे घ्यायचे, बीटमार्क कसे लावायचे, फोटो कशा प्रकारे लावायचे, तसंच की फ्रेम कशा प्रकारे लावू शकता, इफेक्ट कशा प्रकारे बनवू शकता. आणि जर तुम्हाला इफेक्ट बनवायचे नसतील तर तुम्ही रेडीमेड इफेक्ट कशा प्रकारे इनपुट करून तुम्ही लावू शकता. सगळं काही मी तुम्हाला एकदम बेसिकपासून अलाइट मोशनमध्ये व्हिडिओ एडिटिंग करायला शिकवले. आणि जो काही आपला दुसरा एपिसोड होणार आहे तो म्हणजे आपला कॅपकटचा होणार आहे. आता कॅपकटमध्ये आता आपल्या कोर्समध्ये 2 एपिसोड होणार आहेत. पहिल्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला फोटोवरती एडिटिंग करायला शिकवले कॅपकटमध्ये, आणि दुसरा जो काही एपिसोड आहे त्याच्यामध्ये मी जो काही व्हिडिओ शूट केलेला व्हिडिओ असतो, जसे की रेकॉर्डिंग असते, तर ती एडिटिंग करायला शिकवले, जेणेकरून जर तुम्हाला स्लोमो वगैरे व्हिडिओ एडिटिंग करायला शिकायचं असेल, जसे की इंस्टाग्रामला ट्रेंडिंग रील चालतात तशा प्रकारचं जर तुम्हाला एडिटिंग करायला शिकायचं असेल तर तुम्ही ते शिकू शकता. मी कॅपकटचे 2 पार्ट केलेले एकदम बेसिकपासून तिथे मी तुम्हाला शिकवले. आणि नंतर जो काही तिसरा पार्ट होणार आहे तो म्हणजे आपला VNचा असणार आहे. आता VN app खूप छान आहे, तुम्ही बघत असाल इंस्टाग्रामला रील्स असतात, वरती स्कॅनर दिलेले असतं, तर त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला एकदम बेसिकपासून एडिटिंग करायला शिकवले. आणि सगळं आपला जो काही कोर्स आहे तर तो पूर्ण मी बेसिकपासून बनवला आहे, ठीक आहे. जास्त काही तुम्हाला अवघड जाईल असा मी तुमच्यासाठी कोर्स केलेला नाही, एकदम बेसिकपासून बनवला आहे. नंतर जो काही आपल्या पुढचा एपिसोड आहे चौथ्या नंबरचा तो म्हणजे KineMaster. आता काइन मास्टरमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करायला शिकवले. त्यासोबत मित्रांनो मी तुम्हाला हे पण सांगितले, जर तुम्हाला यूट्यूबला व्हिडिओ बनवायचे असतील, जर फ्युचरमध्ये बनवायचे असतील तर जे लॉंग व्हिडिओ असतात, जसे की मी आजचा जो काही हा व्हिडिओ शूट केलेला आहे तर हा व्हिडिओ पण मी काइन मास्टरमध्येच एडिटिंग केलेला आहे. तर कशा प्रकारे आपण यूट्यूबचा व्हिडिओ एडिटिंग करू शकतो तर हे देखील मी तुम्हाला ते काइन मास्टरच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला शिकवले. त्यानंतर जो काही दुसरा आपला एपिसोड होणार आहे पुढचा म्हणजे 5व्या नंबरचा, तो म्हणजे आपल्या पिक्सेल लॅबवरती होणार आहे. आता पिक्सेल लॅब हे ॲप्लिकेशन खूप छान आहे PNG बनवण्यासाठी, जे की टेक्स्ट नाव असतात किंवा इमोजी PNG असतात किंवा थंबनेल असतात किंवा बॅनर असतात, ते बनवण्यासाठी खूप छान पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन आहे.
ते देखील मी तुम्हाला पिक्सेल लॅबच्या एपिसोडमध्ये शिकवले. जर तुम्हाला एखादे PNG बनवायचे असेल, टेक्स्ट PNG किंवा इमोजी PNG किंवा तुम्हाला थंबनेल बनवायचे असेल, ते देखील मी तुम्हाला समजवले एकदम बेसिकपासून, ठीक आहे. नंतर जो काही पुढचा आपला एपिसोड होणार आहे तो म्हणजे 6 नंबरचा एपिसोड म्हणजे आपल्या फोटोरूम ॲप्लिकेशनवरून होणार आहे. आता फोटोचे बॅकग्राऊंड कशा प्रकारे HDमध्ये रिमूव्ह करायचे किंवा फोटो एडिटिंग कशा प्रकारे करायचे AIच्या मदतीने, हे देखील मी तुम्हाला बेसिक गोष्टी मी तुम्हाला फोटो एडिटिंगचे पण इथं तुम्हाला शिकवले. नंतर जो काही आपला नेक्स्ट एपिसोड होणार आहे तो म्हणजे आपल्या पिक्स आर्टचा होणार आहे. पिक्स आर्टवरती पण मी तुम्हाला बॅकग्राऊंड कट करायला शिकवले, तसंच थोडक्यात मी तुम्हाला फोटो व्हिडिओ एडिटिंग करायला पण शिकवले. तुम्ही ते देखील तिथून शिकू शकता. नंतर जो काही आपला लास्टचा एपिसोड होणार आहे तो म्हणजे प्रीमियम ॲप्स कशा प्रकारे घ्यायचे हे देखील मी तुम्हाला शिकवले. तर अशाच प्रकारे आपले टोटल 7 एपिसोड असणार आहे आणि 7 वेगवेगळ्या ॲप्लिकेशनमधून मी तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करायला शिकवले, तसंच फोटो एडिटिंग करायला पण तुम्हाला मी शिकवले. आणि तसंच मित्रांनो आपला एक 8वा एपिसोड आहे तो खूप छान आहे, तुमच्यासाठी खास करून तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर तो एपिसोड बघितला तर तुमचं खूपच पैसे वाचतील, ठीक आहे. मी तुम्हाला त्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला शिकवले कशा प्रकारे करायचे 8व्या एपिसोडमध्ये, ते मी तुम्हाला इथं पूर्ण डिटेलमध्ये सांगू शकत नाही. तुम्ही जर कोर्स घेतला तर तुम्हाला सगळं काही समजून जाईल. आणि आपण ह्या कोर्सची प्राईस पण कमी ठेवली, जास्त ठेवली असं नाही मित्रांनो. आता जे काही पहिले आपले 100 मेंबर्स असतील त्यांच्यासाठी खूपच छान मी ऑफर रेडी केलेली. आता त्यांना फक्त जे आपले स्टार्टिंगचे 100 मेंबर असतील तर 100 मेंबरला म्हणजेच हा कोर्स तुम्हाला फक्त 249मध्ये भेटेल. आणि 100 मेंबर्स पूर्ण झाले की आपल्या कोर्सची प्राईस वाढू शकते. म्हणून तुम्ही आत्ताच घेऊ शकता आपला कोर्स आणि बेसिकपासून व्हिडिओ एडिटिंग करायला सुरुवात करू शकता. आणि तुम्हाला माहिती आहे मी छान प्रकारे एडिटिंग शिकवतो समजून, तर या कोर्समध्ये पण तुम्हाला पूर्ण समजून छान प्रकारे एडिटिंग करायला शिकवले. आणि नक्कीच तुम्ही कोर्स घ्या. आणि कोर्स कशा प्रकारे घ्यायचे तर खाली तुम्हाला एक लिंक भेटून जाईल, ठीक आहे. तिथून तुम्ही फक्त त्याच्यावरती जायचे, तिथं तुम्हाला एक पेज दिसेल आपलं, तिथं तुम्हाला सगळं दिसेल डिटेल काय मी लिहून दिलेले. फक्त त्या बटनावरती क्लिक करायचे, डिटेल वगैरे भरायचे, तुम्ही तुमची परचेस करायचे आहे, त्यानंतर कोर्स रेडी होऊन जाईल. तर सगळे डिटेलमध्ये जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलं आहे, तर तिथं तुम्ही बघू शकता पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ, त्याचे पण लिंक तुम्हाला खाली भेटून जाईल. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम किंवा काही अडचण येत असेल नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि आपल्या या कोर्सचा ॲक्सेस तुम्हाला 1 इयरपर्यंत असणार आहे मित्रांनो. एकदा तुम्ही परचेस केला तर एक वर्षापर्यंत तुम्हाला ॲक्सेस भेटणार आहे, ठीक आहे. म्हणून नक्की लगेच तुम्ही हा कोर्स परचेस करा, ठीक आहे. आणि काही डिटेल पाहिजे असेल अजून तर तुम्ही मला डायरेक्टली इंस्टाग्रामला मेसेज करून पण तुम्ही विचारू शकता, ठीक आहे. धन्यवाद.